हे थोडंसं आधीच्या दिवशी जे घरचे केळीचे पानं तोडले ना तर खूपच आनंद वाटते जेवणाला, पण खूप छान वाटते, वेगळं वाटते.
चला मैत्रिणी, सर्वांचे स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. बघा आता काही कामं आवरले आणि भाजी पण करून घेतलेली आहे, कणिक मळलेलीच आहे आणि कुकर लावला. चला म्हटलं आज सकाळी सकाळी थोडंसं शिवूया, कारण दुपारी कधी कधी वे दुसरे कामं राहतात आणि राहून जाते. तसंच मी दुपारी सुरुवात करते शिवण्याची, पण आज बागकाम आता केलं नाही म्हणून बागकाम आता दुपारी करणार आहे, त्याच्यामुळं आता शिवण्या.
आणि हे बघा, मी आहे ना एका टिफिनच्या आकाराचं म्हणजे थोडं थोडं अंतर सोडून दोन दोन इंचाचं हे मी छान असं केलेलं होतं. दोन दोन इंचाचं असं अंतर सोडून अंदाजाने केलं होतं, पण नंतर माप तुम्हाला सांगणार आहे, तुमच्यासाठी मापसुद्धा घेतलं. टिफिनसाठी आहे ना एक छोटीशी बॅग शिवते म्हटलं, पण ते टिफिनपेक्षा तशीच मस्त झाली, असं वाटते की मलाच घेऊन आता कुठेही जायला होईल ती कधी कधी.
आकाराने केला
आणि बघा इथं फोम होतं, फोम मात्र थोडं छोटं होतं. आणि बघा याचं माप नऊ बाय अकरा असं भरलेलं आहे, त्याच मापाने मी करणार आहे आता तयार.
हे पण अकरा बाय नऊ आहे, थोडा कमी.
आणि इथे बघा आता मी सगळं फोम फक्त मध्ये ठेवून एक एक शिलाई मारून घेते चारही बाजूने, आणि नंतर त्याला छान अशी बेल्ट तयार करणार आहे, ते पण तुम्हाला दाखवते.
हां हो का? हो, पण ते यांचे कपडे नाही टाकले, मी म्हटलं ते येतात का नाही.
कारण मी परवाच्या दिवशी बाजारात गेले आणि तिथं मला टिफिनसाठी पिशवी दिसली, पण मी काही घेतली नाही. म्हटलं चला हे तर आपल्याला घरी बनवता येईल अशा पद्धतीने, आपण घरी बनवून बघूया. आणि नाहीतर मग मी आतमध्ये गेलं का पाहतो ते शिलाई मशीनचं, कारण बऱ्याचदा काय होते बॉबिन भरताना बाहेर काढावं लागते ना, मग ते चाक आतमध्ये ढकललं. आणि बघा आता चारहीकडनं अशी छान अशी शिलाई मारून घेते. आणि फोमचा तुकडा आधीच होता पडलेला तेवढा, त्याच्यातच मी तयार केलेला आहे. खूप छान आपला टिफिन बॅग होईल किंवा आपण तसे वापरू शकतो. बऱ्याचदा काय होते मुलांना आपण बॅगमध्ये टिफिन देताना ते तेलकट होते, तेल इकडे तिकडे लागते. म्हटलं आता थोडंसं तेल बॅगमध्ये कमी लागणार ही पिशवी दिल्यामुळे, आणि पिशवी आपल्याला धुतासुद्धा येणार आहे. खूप छान झाली आहे, नक्की पूर्ण बघा व्हिडिओ, तुम्हालासुद्धा आवडेल आणि एक आयडिया येईल, तुम्ही पण बनवू शकाल आपल्या मुलांसाठी घरच्या घरी. बघा आता सगळे शिलाई मारल्यावर आहे ना मी उरलेलं जे राहते ना कापड वगैरे फोम वगैरे ते कापून घेणार आहे. मी तर तसं बिना मापाचं शिवलेलं होतं, पण माप तुमच्यासाठी दाखवलेलं आहे किती झाले होते ते तयार. आपल्या टिफिनच्या मापाने थोडंसं शिलाईसाठी सोडायचं सगळीकडनं आणि कापून घेतलं. आणि बघा आता जास्तीचं मी कापून घेत आहे, जास्तीचा कापड जो राहिला होता ना तो. आणि आता नंतर मी करणार आहे बेल्ट. ब बेल्टसाठी बघा अशी सरळ मी शिलाई मारून फोल्ड करून असं घेतलेलं आहे आणि शिलाई मारून छान अशी बेल्ट तयार करणार आहे. आणि कापडसुद्धा छान दिसत होता हा शिवल्यानंतर. आणि नक्की तुम्ही पूर्ण बघा, तुम्हाला आवडेल तर तुम्ही पण करू शकता. आणि आपल्या घरच्या घरी घरचे कामं सांभाळून स्वयंपाक आज मी अर्धा केलेला होता, अर्धा बाकी होता. बऱ्याचदा मी हे काम दुपारीच करते, पण आज म्हटलं पटापटा आवरून सकाळी करूया, कारण संध्याकाळच्या वेळेला म्हटलं थोडंसं बागकाम करूया, पण बागकाम राहिलेलंच आहे, दुसऱ्या दिवशी सकाळी करेल, कारण काही ना काही तर छंद जोपासले पाहिजे, त्याच्यामुळे आपला टाईम लवकरच छान जाते.
मी काय करणार आहे पहिले हे
आणि आता बघा या पद्धतीने आपले दोन्ही भाग तयार झाले. आता याला बेल्ट लावते मी बघा या पद्धतीने दोन्ही साईडला सारखं अंतर जोडून मधल्या भागी असे एक शिलाई मारून घेते लगेच.
दोन्ही साईडला सारखं
आणि शिलाई मारली आहे बघा. आता याच्यावर मी लावणार आहे एक आपले चेन लावण्यासाठी इथं पट्टी लावणार आहे चेनची. बघा चेन वगैरे लावल्याचा हा व्हिडिओसुद्धा आलेला आहे मध्ये, अशी लावून झालेली होती माझी आणि छान झालेला होता भाग. बघा या पद्धतीने चेन लावलेली होती, थोडं मागे पुढे झालेलं आहे, त्याच्यामुळं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. अशी शिलाई मारली आणि नंतर त्याच्यामध्ये चेन ओढून दिली आणि त्याला फोल्ड केलेलं होतं नंतर या पद्धतीने. आणि हे चौकोनी मी नंतर कापलेले आहे चारही कोपऱ्यावर. हे म्हणजे पावणे दोन इंचाचा एक कापला इकडून चौकोन आणि दुसरीकडनं तो ठेवून कापला आणि नंतर तीन साईडने शिलाई मारल्यावर ते चौकोन आपण जोडून घ्यायचे. ते पुढं दाखवते या पद्धतीने. बघा असं कापून घेतलेलं होतं. आणि ही पिशवी शिवल्यावर खूप छान वाटली मला. आणि अशी सोबत काही पण घ्यायला आपलं गेलो ना तर छान अशी बॅग छोटीशी तयार झालेली होती. आणि या पद्धतीने मोठी पण केली ना ते खूप उपयोगाला येत असते. बघा आता या पद्धतीने सगळीकडनं शिलाई मारून घेतल्या मी. आणि फक्त खालची बाजू आहे ना ते चौकोन असे पकडून छान अशी शिलाई मारून घ्यायची. मध्ये मध्ये दोरा निसटणं वगैरे सुरू होता म्हणून ते पण सुरूच असते मध्ये काम मशीनचं. फक्त मला आहे ना चेनचा भाग जोडण्याचा थोडा प्रॉब्लेम वाटत होता, कारण तो भाग जोडताना काय झालं बऱ्याचदा हे शिलाई मशीन कशी आहे बघा असं चौकोन मी जोडून घेत आहे आता. चेनसाठी जरी दुसरं लावलं ना तरी पण शिलाई मारताना अशी भीती वाटते की सुई तुटेल आणि सुई तुटली की परत काम वाढेल आणि त्याच्यामुळं मी हळूहळू करत असे ते जोडण्याचं काम. आता पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला दाखवते कशी झाली तर. ही आपली बॅग तुम्हाला आवडली तर नक्की सांगा. बघा असे दोन्ही कोपरे पकडून असे जोडून घ्यायचे आणि इथे एक शिलाई मारायची. इथे दोन दोन शिलाई मारल्या मी आणि साईडला पण हळूहळू मारून घेतली मग. आणि बघा फोम जास्तीचं बाहेर आलेलं काढून घेत आहे.
मैत्रिणींनो बघूया आता कशी झाली आपली टिफिन बॅग. आता मी सरळ करून घेते पाहिजे. छोटीशी म्हणजे ही आपण टिफिन बॅगच नाही असं काही म्हणून वापरू शकतो. टिफिन बॅगपेक्षा अशी छान दिसू राहिली, बघू शकता तुम्ही किती छान छोटीशी अशी पर्स झालेली आहे. ही आहे ना चौकोनी छोटा टिफिन आहे ना त्यासाठी मी केलेली होती. बघा किती सुंदर झाली आहे टिफिन बॅग. खूप सोपी आहे बनवायला आणि झाली पण सुंदर. आणि ह्या बॅग आहे ना आपण त्या दिवशी मी बाजारात गेली आणि टिफिन बॅग म्हणून अशा विकायला होत्या तेव्हा मला आयडिया आली. म्हटलं चला आता मी बघितली पण मला मागितली तुम्ही कमी याच्यात, पण म्हटलं जाऊ दे आपण आता घरीच शिवू, छान शिवून बघूया अशी सेम. खरंच छान जमली आहे बघा. तुम्हाला आवडली ना तुम्ही पण नक्कीच करून बघा. टिफिन बॅगच म्हणून नाही, अशी छोटीशी आपण नेऊ शकतो पर्स म्हणून सुद्धा. मला तर खूप आवडले बघा, खूपच सुंदर झालेली आहे.
आणि अशा छोट्या छोट्या गोष्टी आपण घरी घरी करून पैसे नक्कीच वाचू शकतो जर आपल्याकडे शिलाई मशीन असेल तर. दिसायला खूप सुंदर झाली. कपडा घरीच होता आणि चेनसुद्धा होती मागे आणलेली मी, आणि फोमचे छोटे तुकडे होते, मी ते तुम्हाला दाखवले. पहिले माप घेतलं पण तुकड्याच्या आकाराची मग नंतर तयार केली. खूप सुंदर झालेली आहे.
हे काम झाल्यानंतर मी लगेच इथे शेंगदाणे आणि तीळ भाजले. कढीपत्ता बघा धुवून कालच ठेवलेला होता, छान सुकला होता आणि ह्या गरम केल्यामुळे असा छान कुरकुरीत झाला. आणि बघा त्याच्यात मीठ थोडेसे काय टाकलेलं आहे बघा, हे आपला बारीक केलेला कढीपत्ता, थोडासा लसूण, मीठ आणि बघा किती छान अशी चटणी चवदार तयार होते आणि चव पण खूप छान लागते. अशी छोटीशी आजची माहिती तुम्हाला आवडली का नक्की सांगाल, आवडलं तर.